शंकरपटाचं सर्जा चॅनल महाराष्ट्रातलं सर्वात प्रसिद्ध चॅनल आहे, जे प्रत्येक वेळेस लाईव्ह राहते.
मैदान सोबतच कृषी पटवर्धन.
ते सर्जा चॅनल आपल्यापर्यंत हे व्हिडिओ लाईव्ह कसे करतात याचंच प्रात्यक्षिक आता हे इथले सांगणार आहेत. हा आहे कॅमेरा. दादा सांगणार हो बा, ते आम्ही एवढं मोठं चॅनल आहे राजन, तुम्ही सांगत नाही कसं होते काय होते. हे म्हणून तुम्ही लाईव्ह करताय, सारे लोक पाहतात ना राजू हजारानं, पण तुमचा चेहरा दिसत नाही. नाही तर मग इतक्या फौरन तुमचं लग्न झालं असतं याच्यात, मग ते लोक पाहतात ना.
हा, ही काडी फेकून दे बाबू हातातली. अरे बाळा, काडी फेक काडी.
हे लाईव्ह कसं काय दाखवले जाते?
हे जे यूट्यूबच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण आहे, हे आम्ही आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचत असतो. आणि या लाईव्हच्या माध्यमातून जेव्हा हे shankarpat लाईव्ह होते, तर जे shankarpat प्रेमी असतात त्यांना घर बसून हे पट पाहण्याची संधी आपल्या रॉयल सर्जाच्या माध्यमातून भेटत असते.
शंकरपटच लाईव्ह कसा करा हे आपल्याला कसं काय सुचलं?
पहिली गोष्ट म्हणजे सर, या गोष्टीमधला नाद आणि या नादामुळेच आम्ही हे shankarpat लाईव्ह करण्याचा निर्णय घेतला.
बबन भाऊ, ये नहीं की शीशा.
तुम्हाला फक्त याचाच नांद आहे का अजून बाकीचे नांद आहेत?
सवाल ये है कि चक्कर आया का?
bailgada sharyat आणि shankarpat, आणि या shankarpat आम्हाला प्रत्येकाच्या घरात पोहोचवायचा म्हणून हे लाईव्हचं आम्ही नियोजन केलेलं आहे प्रत्येकापर्यंत.
सर्जा चॅनल म्हटलं एवढं प्रसिद्ध झालं सध्या का जिकडे तिकडे सर्जा लोकही म्हटलं जरा पाहतात ना तुमचं सर्जा चॅनल, आणि प्रत्येक पटावर म्हटलं हे तुमचं प्रक्षेपण चालू असते.
हा, नवीन नवीन पाहुणे या ठिकाणी पुण्यामध्ये आलेले सर्व पाहुणे मंडळींचं या ठिकाणी आमच्या उत्सव समितीच्या वतीने सहर्ष स्वागत.
तुम्हाला हे पटावले आमंत्रित करतात काय?
गावले आमंत्रित करतात आणि बैल मालकाचं सुद्धा प्रेम आहे याच्यावर भरपूर. बैलगाडा जे मालक राहतात आणि जे घड्याळवाले असतात त्यांच्या प्रेमामुळेच आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
बरं, हे प्रक्षेपण कसं होतं हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. आता लोक, मी लाईव्ह करतो, लोकांना माहित आहे गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल, हे फेसबुक लाईव्ह होते, पण आता हे इन्स्ट्रुमेंट कसं होते, काय होते, कुठून होते, ह्या सर्व माहिती तुम्ही द्या.
माझं नाव सर ज्ञानेश्वर खंदारे आहे आणि प्रथम म्हणजे हा कॅमेरा आहे. गाव माझं वाशिम आणि हा एक कॅमेरा आहे व्हिडिओ कॅमकॉर्डर सोनीचं. आणि या कॅमकॉर्डरच्या माध्यमातून इकडं आमचा सेटअप आहे, लॅपटॉप आणि हे पूर्ण जे सॉफ्टवेअर आहे OBS वगैरे, त्याच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह करत असतो पूर्ण वगैरे नेट इंटरनेटचा हे सोर्स.
एक खंबा लंबा झालेला खंबा फिटा फाट. चला खंबा मास्तर, खंबा रोज या.
कुठं कुठं नेट जर नसलं तर मग त्यावेळेस कसं?
सर तिथं बॉन्डिंग असते, एक बॉन्डिंगचा एक प्रकार आहे. ते बॉन्डिंगच्या माध्यमातून कुठं कुठं इंटरनेट प्रोव्हाइड केल्या जाते आणि तिथून लाईव्ह केल्या जाते. आणि याच्यात जर कुठं नेटवर्क प्रॉब्लेम असला तर कुठं कुठं पट आम्ही करतही नाही नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे.
बरं, हे सर्जा चॅनलवर लाईव्ह करताना
हा पुन्हा चाललेला आहे प्रवीण भाऊ कैकाडे,
सोबत किती लोक असतात?
सर आम्ही दोघंच जण सोबत असतो, एक ऑपरेटर असतो आणि एक आमचा व्हिडिओग्राफर असतो.
चिंचोली रेणापूर या छावाकृती सोनीकरांचा चित्या आणि सोबत आहे कुमारी निशू अंबिका राठोड, बैतूल, MP Madhya Pradesh.
आणि ऍक्च्युली आम्ही दोन कॅमेरे वापरत असतो आणि
गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा यांचा चाललेला कॅप्टन.
मागचा कॅमेरा जे आहे ते आपलं चालू असते, ऑनलाईनच चालू असते. आणि एक कॅमेरा ऑपरेटिंग करायला समोर एक माणूस असतो आणि एक याच्यावर सेटअपवर माणूस असतो आमचा.
पुन्हा निशान चाललेला.
सर हे सेटअप साधारणतः
GSK group Nagpur, Guttu भैया
यामध्ये तुम्ही किती रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे?
तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांचा निशाण आणि समाधान कुमारी शिवानी निशाण राठोड दगडकर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांचा शिव तांबो टोकन
सर याच्यात साधारणतः आम्ही कमसे कम 5 ते 5.5 लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. 5-5.5 लाखाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे सर याच्यात.
हे इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारात केली?
नंबर 24
सर पहिली गोष्ट म्हणजे माझा व्यवसाय फोटोग्राफी होता आणि या शंकरपटातला एक नाद होता आम्हाला, ते प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा म्हणून या आम्ही क्षेत्रात उतरलो आणि हे लाईव्ह चालू केलं प्रक्षेपण.
पहिल्यांदा थोडंसं कठीण गेलं नाही का तुम्हाला?
हा पुन्हा एक शंकरपटाची सुंदर जोडी आहे.
नाही, कठीण तर गेलं सर. मी 2 ते 3 वर्ष जे तर ते फुकट म्हणजे एक camera घेऊन काम केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातूनच मग प्रसिद्धी भेटत भेटत आम्ही लाईव्ह चालू केलेलं आहे.
GSK group Nagpur, Guddu भैया खोलर, कोसेवाडी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांचा एकाच आणि समाधान शरद भाऊ खरसार यवतमाळ यांचा सुंदर
बरं, हे लाईव्ह करताना समजा तुम्ही फोटोग्राफर आहे, तुमच्यावर हा कॅमेरा आहे, हा कॅमेरा आहे एक, पण याच्यासोबत अटॅच करताना कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट तुम्हाला घ्यावे लागतात? जसं आता इथं हे लॅपटॉप दिसून राहिलं, लॅपटॉप नंतर हे हे काय काय आहे?
लाईन क्लिअर बाजूला येऊ द्या.
समजा हा मोबाईल आहे, हा एक मोबाईल आहे, हा एक मोबाईल आहे, त्यानंतर हा कॅमेरा आहे, हा लॅपटॉप राहू दे, दिसते दिसते ते. हा, तर
हा आवरून घ्या.
हे बाकी हे इंटरनेटचं हे आपलं एअर आहे, जिओचं वायफाय आहे.
आवरा आवरा. जोडी रेसावडाई
म्हणजे कोणतं कोणतं
जिओ जिओ
खंबा फुटम फार
पांढरं पांढरं
हा जिओचं वायफाय आहे. नंतर हे जे आहे, हे रिसिव्हर आहे, म्हणजे बॅकअप देते इंटरनेटला. हे UPS वगैरे आहे, हे बॅकअपसाठी, लाईनच्या बॅकअपसाठी. आणि जे आम्ही तिकडून डायरेक्ट एक आउटपुट घेत असतो आवाजाचा, त्या आउटपुटसाठी ते केबल वापरतो आम्ही.
काय नुकतं या ठिकाणी आमचे सन्माननीय सागरभाऊ शिंगारे यांची उपस्थिती लाभलेली आहे.
फोटोग्राफी मी सुद्धा केलेली आहे.
त्यांचा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
शंकरपटात तुम्हाला जी प्रसिद्धी भेटली यामध्ये आनंद वाटत नाही का?
आनंद वाटतो ना सर, आनंद वाटतोच ना. प्रत्येकाचं प्रेम भेटतो, सर्व भेटते आणि याच्यापासूनच आनंद भेटतो, बस काय नाही.
हा पुन्हा झालेला रॉकी रॉकी
आणि महाराष्ट्रात सर्जा चॅनल म्हटलं की प्रामुख्याने नाव येतं ते,
रॉयल सर्जा चॅनलचं नाव आहे
सागर भाऊ आवारी
पण सर्वसामान्य लोकांमध्ये सर्जा चॅनल, त्याच्यानंतर अजून एक परतवाड्याचं चॅनल आहे, पण ते तुमच्या एवढं प्रसिद्ध नाही आहे.
नंबर
असं करत असताना तुम्हाला काय समाधान वाटते?
सर. प्रथम गोष्ट म्हणजे समाधान म्हणजे या गोष्टीचंच की आपण आपल्या जे मनातली भावना आहे, जे आता जे बैलगाडा क्षेत्रात जे बैल वागवतात आणि जे पळवतात, हे एक त्याचं प्रेम झालं आणि आम्ही घरापर्यंत पोहोचवतो बैल पळवताना, हे आमचं एक प्रेम झालं.
हा पुन्हा जोडी लागत आहे. सुंदर आणि सुभदा भारत प्रीतम नवले, निखिल नवले, साखरी, तालुका अंधनगाव, सुगी, जिल्हा अमरावती. सुंदर आणि भारत चला क्लिअर
आणि याच प्रेमाच्या माध्यमातून जे बैलगाडा मालक आहेत त्यांनी आम्हाला प्रेम दिलेलं सारखे मार्गदर्शक आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही
मी कुठं मार्गदर्शक, तुम्हीच परिपूर्ण आहे ना. मी मार्गदर्शक, मी जर तुमचे मार्गदर्शक असतो तर मी तुमची मुलाखतच घेतली नाही. तुमच्या चॅनलची आवडी मला आहे म्हणून मी तुमची मुलाखत घेऊन आलो.
तुमच्या पण चॅनलची आवडी आहे सर आम्हाला, बघा ना पुन्हा तुमचे व्हिडिओ पाहतोच ना आम्ही. हो.
नाही, तुमच्या जवळूनही काही शिकण्यासारखं आहे. तो पण या पटाच्या माध्यमातून असे मोठे मोठे लोक तुम्हाला म्हणा की मला म्हणा आजकाल ओळखायला लागले,
लाईन क्लिअर झालेली आहे.
हो सर.
हे एक आपल्याला समाधान वाटते. लग्न गिग्न झालं का तुमचं?
नाही, लग्न नाही झालं.
मग आता याच्यात काही लोकांनी लग्न सोडून विचार सोडला, आता तुम्ही लग्नाचा विचार सोडू नका, पण याच माध्यमातून व्यवसाय म्हणून आता छोकरी पाहणं चालू करा.
बरं ठीक आहे ना, तुम्ही आता सांगितलं तर आपण चालू करू छोकरी पण.
चला येऊ द्या. सुंदर आणि साखरीकरांचा
तुमचं वय कमी दिसते ना,
हो, वय कमी आहे माझं.
जोडा प्रीतम भाऊ ढवळे आणि निखिल ढवळे.
म्हणजे तुम्ही अजून वयात यायचे आहे. हा कॉमेडीचा विषय झाला, बोला म्हणून बोला लागते, पण येणाऱ्या काळात
लाईन क्लिअर.
रॉयल सर्जा हे प्रसिद्ध झालेलं आहे आणि मी देवाला प्रार्थना करतो की अपेक्षा पेक्षा त्यांना यामध्ये यश प्राप्त हो, हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
स्वप्नील भाऊ काय बोलवलेला आणि नुकताच या ठिकाणी कर्मयोगी फाउंडेशन जिल्हा महेश भाऊ खैरे आणि दीपक भाऊ राऊत यांची उपस्थिती लाभलेली आहे.
गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे आणि सहयोगी राजू गोईसोबत.
त्यांचा या ठिकाणी गावची आदित्य विजय धमाय राहणार पुणा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती
हे होते सर्जा चॅनलचे सर्वे सर्व ज्ञानेश्वर खंडारे. आतापर्यंत सर्जा चॅनल तुम्ही पाहत होते, पण सर्जा चॅनलवर पाहताना फक्त ते आपल्याला व्हिडिओ दिसत होते, पण सर्जा चॅनल हे तुमच्यापर्यंत पोहोचवते कोण, तर त्याचे जनक, त्याचे संस्थापक हे आहेत दादा.
आणि सुभद्रा विजय भाऊ काळे, राहणार कोथळी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ यांचा फायर फायर आणि महाकाल एक
नमस्कार दादा, आपण गन्ना का फन्ना युट्यूब चॅनलवर मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.